नमस्कार मित्रांनो, 9 मे भागामध्ये रघुनाथ ओवीला बघतो, पुन्हा येऊन बसतो. शिनूची मात्र तगमग चालू असते. तेवढे डॉक्टर येतात. रघुनाथ म्हणतो, डॉक्टर, आता पेशंटची तब्येत कशी आहे? डॉक्टर म्हणतात, ते बघा, 4 दिवस झाले, अजून शुद्धीवर नाही आली. आज रात्री वाट बघूया, नाहीतर उद्या सकाळी मोठ्या हॉस्पिटलमध्ये हलवावं लागेल. रघुनाथ म्हणतो, ठीक आहे, मी तिच्या वडिलांना कळवतो. तो विजयला फोन करतो, पण त्याचा फोन पुन्हा बंद येतो. श्रीनू सकाळी घरात जायला लागतो. त्याची नजर पडते तर अबोलीच्या रोपट्याला फुले आलेली असतात. ते बघून त्याला खूप आनंद होतो. तो पळत जातो आणि ते हातात घेतो. तेवढ्यात निशी येते आणि म्हणते, श्रीनू, ओवी कशी आहे आता? तो म्हणतो, निशी, आता ओवीला बरं लागणार. हे बघ, आम्ही दोघांनी लावलेले झाड छान बहरले. आता निशी त्याच्याकडे संशयाने बघतो. श्रीनू जायला लागतो. ती म्हणते, श्रीनू, तू कुठे निघालास? तो म्हणतो, निशी, ओवीला बरं वाटलं आणि ती जेव्हा डोळे उघडणार तेव्हा समोर मी असायला हवं ना. ती म्हणते, अरे पण तू आत्ता आला ना हॉस्पिटलमधून? तो म्हणतो, नाही नाही निशी, मला जायलाच हवं, आणि पळतच जातो. सकाळी नीरज हॉस्पिटलमध्ये असतो. तेवढे डॉक्टर येतात. तो म्हणतो, डॉक्टर, ओवीची तब्येत कशी आहे आता? डॉक्टर म्हणतात, ॲब्सोल्युटली फाईन, आता व्यवस्थित तब्येत आहे. देवाने तुमच्या सगळ्यांचं ऐकलं, पेशंट शुद्धीवर आली आणि आता कुठलाही धोका नाही. रघुनाथ म्हणतो, डॉक्टर, आम्ही पेशंटला भेटू शकतो? ते म्हणतात, हो, काहीच हरकत नाही, तुम्ही तिला भेटू शकता. आता दोघं पण thank you म्हणतात. डॉक्टर निघून जातात. नीरज म्हणतो, मी घरच्यांना कॉल करतो. रघुनाथ ओवीकडे जातो. तिचे डोळे झाकलेले असतात. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि जायला लागतो. ओवी म्हणते, दादा. रघुनाथ म्हणतो, ओवी, ओवी. तिच्याजवळ बसतो आणि म्हणतो, बाळा, तू कशी आहेस? ओवी म्हणते, दादा, निशी कशी आहे? रघुनाथ म्हणतो, बरी आहे, पण फक्त तुझ्यामुळे. ती म्हणते, दादा, उमा मावशी? रघुनाथ म्हणतो, त्या घरी गेल्या, पण निरोप पाठवला, त्या लगेच येतील. तेवढी ती दाराकडे बघते आणि म्हणते, श्रीनिवास. स्माईल करते. श्रीनू पण स्माईल करत असतो. रघुनाथ मागे बघतो. ओवी म्हणते, तू माझ्याजवळच थांबलास? आता रघुनाथ ओवीकडे बघायला लागतो. ती म्हणते, I know, तू मला सोडून जाणार नाहीस, आणि रघुनाथकडे बघते, पण रघुनाथ स्माईल करतो. ती ती दादा, तू माझ्या डॅडला कळवलं का? तर तो सारखा प्रयत्न करतो, पण त्यांचा संपर्कच होत नाही आहे. ओवी म्हणते, नका कळू. तर म्हणतो, नाही, कळवावं लागेल, कारण आपल्याजवळ आपली माणसं हवीत ना. ओवी म्हणते, तुम्ही सगळे माझीच माणसं आहात ना? रघुनाथच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, हो दादा, मी जेव्हा इथे आले ना तेव्हा माझ्यासाठी सगळं अनोळखी होतं, बट आता सगळं आधीपासूनच आपलं असल्यासारखं वाटतंय. ही जागा, इथली माणसं, सगळंच. मी बरी आता, पण प्लीज लवकरात लवकर मला इथून घरी घेऊन जा. रघुनाथ स्माईल करून म्हणतो, ठीक आहे.
तो मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि म्हणतो, तू आधी बरी हो, मग आपण घरी जाऊया. ओवी स्माईल करून मान हलवते. आता रघुनाथला जास्तच रडायला येतं. तो म्हणतो, येतो आम्ही. तो जायला लागतो. दारामध्ये श्रीनू खाली मान घालून उभा असतो. तो त्याच्याकडे बघतो, ओवीकडे बघतो आणि निघून जातो. शिनू आता ओवी शेजारी येऊन बसतो. ती स्माईल करते. तो म्हणतो, ओवी thank you, thank you so much. त्याच्या डोळ्यातून पाणी व्हायला लागतं. तो म्हणतो, मला माहीत होतं तू मला सोडून जाणार नाही आणि तसं झालं असतं ना मी माझ्या जीवाचं पण काहीतरी बरं वाईट केलं असतं. आता ओवी त्याच्या तोंडाला हात लावते आणि म्हणते, असं बोलायचं नसतं श्रीनिवास. मी माझ्या मॉमची डेथ खूप जवळून बघितली. मी समजू शकते जेव्हा आपली माणसं आपल्याला सोडून जातात. त्यामुळे आपण एकमेकाला कधीच सोडून नाही जायचं. श्रीनिवास, मला तुझ्यासोबत आयुष्य जगायचं आहे. तो स्माईल करतो, तिचा हातात हात घेतो आणि म्हणतो, मलासुद्धा. मला तुला काहीतरी सांगायचं आहे. ती म्हणती, काय? तर म्हणतो, मी आपल्या दोघांबद्दल, आपल्या प्रेमाबद्दल घरच्यांना सगळं सांगितलं आहे. आता ओवी शॉक होऊन म्हणते, काय? तिला खूप आनंद होतो. ती म्हणते, सिरियसली? आता ओवी रडायला लागते आणि म्हणते, श्रीनिवास, आता मला मेडिसिनची काहीच गरज नाही आहे. मी आता अशीच बरी होईल. तर म्हणतो, हो ऐक, आता पटकन बरी हो आणि लवकर घरी ये. मी तुला आता माझ्यापासून कधीच लांब जाऊ देणार नाही आहे. तेवढे सिस्टर येते आणि म्हणते, एक्सक्यूज मी, पेशंट आत्ताच शुद्धीवर आली आहे, त्यांना जास्त बोलू देऊ नका. ओवी स्माईल करते आणि शिनू हसून म्हणतो, ठीक आहे. ओवीला म्हणतो, मी आहे बाहेर, तू आराम कर. तो दाराजवळ जातो आणि मागे बघतो. ती हात करते. शिनू स्माईल करतो आणि बाहेर जातो. निशी फोनवर बोलत घरामध्ये येते आणि म्हणते, मी घरात पोचले, लगेच सांगते. मंजू हॉलमध्ये आवरत असते. निशी मोठ्याने ओरडायला लागते, आई आई, मंजू काकी, आई कुठे आहे? मंजू म्हणते, अगं हो हो, तुला झालं काय ओरडायला? निशी म्हणते, मी सगळं सांगते, पण आई कुठे आहे? तेवढ्यात लाली येऊन तिच्या मागे उभी असते. मंजू म्हणते, अगं त्या देवघरात आहे, पण झालं काय ते तरी सांग. निशी म्हणते, मी सांगते, मी सांगते, मी आलेच. जायला लागते. लाली तिचा हात पकडत म्हणते, अगं. तिच्या पकडण्याने निशीला वेदना होतात. लाली म्हणते, काय गं, इतका काय झाला? निशी म्हणते, आत्या. मंजू म्हणते, लालीताई लालीताई, अहो घाईत आहे ती. ती लालीला खुणवते. लाली हात सोडते. मंजू म्हणते, ती सांगेल नंतर आपल्याला. लाली म्हणते, काय गं, सगळं आईलाच सांगायला हवं का? आत्याला नाही सांगायचं का? काय गं, बोल ना, कोणाचा फोन होता? निशी म्हणते, नीरज सरांचा फोन होता. आनंदात म्हणते, मंजू काकी, आपल्या ओवीला शुद्ध आली आहे. आता लालीचा चेहरा पडतो, पण मंजूला मात्र खूप आनंद होतो.
निशी म्हणते, आईला सांगायला पाहिजे, आलेच आम्ही. लाली दात खात म्हणते, शुद्ध आली आहे? अशी कशी शुद्ध आली आहे? मंजू म्हणते, आता उमा देवासमोर खूप रडत असते. संध्या आणि तिच्याविषयी बोलते आणि म्हणते, सर्वेश्वरा ओवीला शुद्ध येऊ दे. तेवढ्यात निशी येते आणि म्हणते, आई सर्वेश्वराने तुझं ऐकलं, ओवीला शुद्ध आली. आता दोघींचं बरंच बोलणं होतं. लाली किचनमध्ये म्हणते, आता तर बघायलाच नको, एवढे दिवस घरामध्ये मेल्यासारखं वातावरण होतं आणि आता सण असल्यासारखा. मंजू आनंदाने म्हणते, लालीताई एका परीने बरंच झालं ना, ओवीला शुद्ध आली. आता तिच्या जीवाचा धोका टळला, पण याचे परिणाम काय होतील याचा पण विचार करायला पाहिजे ना. आता ती घरी आल्यानंतर पुढे काय? लाली म्हणते, ते ओवीची मावशी आहे ना, काय विचार करायचा ती करेल, आपण कशाला करायचा. तेवढे चारू किचनमध्ये येते. मंजू म्हणत असते, लालीताई ओवीने निशीचा जीव वाचवला, आपल्या कुटुंबावर उपकार केलेत, हे लक्षात ठेवून दादांनी ओवीला सून म्हणून स्वीकारली तर? लाली छातीला हात लावत म्हणते, ए बाई माझे. चारू म्हणते, असं का करतील ते? आता मंजू रागात म्हणते, का नाही करणार? दादा असं करू शकतात, ते कधीच कोणाचे उपकार ठेवत नाही. त्यात ओवीच्या उपकाराचं ओझं एवढं मोठं आहे. लालीताई, ओवीचं सुद्धा श्रीनूवर खरोखर प्रेम असेल तर दादा शिनूच्या मागणीला परवानगी देऊ शकतात. लालीताई, आता आपली डाळ शिजणं मला जरा कठीणच वाटतंय. चारू म्हणते, तसं जर झालं ना, एकतर मी कोणाचा तरी जीव घेईल, नाहीतर स्वतःचा जीव देईल, पण श्रीनूला दुसऱ्या कोणाचाच कोणाचाच होऊ देणार नाही. मंजू घाबरते, पण लाली मात्र स्माईल करून तिच्याकडे बघत असते. चारू म्हणते, आणि इतक्या पुढे आल्यानंतर तर नाहीच नाही, इतके पुढे येऊन मी मागं जाणाऱ्यातली नाही आहे. आता लालीला जास्तच आनंद होतो. चारू म्हणते, आणि मागे गेले ना मी स्वतःलाच माफ करणार नाही. ओवी मरणाच्या दारातून परत आली ना तर ते दार मी तिच्यासाठी उघडेल, पण ह्या घरचा उंबरठा ओलांडून मीच येणार श्रीनूची बायको म्हणून. लाली हसत म्हणते, खरंच? पण आता तू काय करणार आहेस? चारू तिला पकडत म्हणते, तुम्ही मला अजून कुणीच ओळखलं नाही, मी काय करू शकते आणि काय नाही हे कळेलच. मंजू बेडरूममध्ये जाते आणि बंधूला म्हणते, ह्यावेळेस पण तुम्ही पडतीच बाजू घेणार आहे का? मी भावाला शब्द दिला. बंधू म्हणतो, तू भावाला शब्द दिला म्हणून श्रीनूने चारूशी लग्न करायचं का? आता मंजू गोंधळ घालते. बंधू म्हणतो, त्या चारूचा बोरं बस्तर बांधेल आणि गाडीत बसवेल, आणि तू जास्त आवाज केला ना तर तुला पण पाठवून देईल. उमा म्हणते, डॉक्टर ओवीला कधी घरी घेऊन जाऊ? डॉक्टर म्हणतात, घरी काळजी घेणार असेल तर लगेच डिस्चार्ज देऊ, मी प्रोसिजर चालू करतो. डॉक्टर निघून जातात. रघुनाथ शिनूकडं बघतो आणि दोघं पण हसायला लागतात. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.